फक्त 7 दिवसांमध्ये तुमचे केस देखील दाट, लांब आणि गळणं पूर्णपणे बंद होईल. हो मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. फक्त 7 दिवसांमध्ये तुमचे केस दाट, लांब आणि सोबतच मजबूत होतील. ज्यांचे केस वर्षानुवर्ष वाढत नाहीये त्यांचे देखील आता वाढायला लागतील. मी स्वतः 100% खात्रीने सांगते, ही रेमेडी वापरल्यानंतर तुमचे केस फक्त लांबच नाही तर घनदाट देखील नक्कीच होतील. आज जी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे ती सध्या इंटरनेटवरती प्रचंड प्रमाणात व्हायरल आहे, म्हणजेच रिझल्ट देखील तितकाच जबरदस्त आणि इफेक्टिव्ह मिळणार हे मात्र नक्की. ही रेमेडी बनवायला खूप सोपी आहे आणि तिचा परिणाम तुम्हाला थक्क करून टाकेल. लोक तुमचे केस पाहून तुम्हाला विचारतील की तुम्ही नक्की केसांवरती केलंय तरी काय. मला ही रेमेडी पर्सनली खूप जास्त आवडते, कारण मी स्वतः याला यूज करते आणि मला खूप जास्त चांगले रिझल्ट देखील मिळालेले आहेत. कारण फक्त एकच घटक तुमच्या केसांवरती मॅजिक सारखं काम करू शकतो आणि तो तुमच्या किचनमध्ये इझिली अवेलेबल देखील आहे आणि तो घटक म्हणजे मेथीदाणा. मेथी जवळजवळ सगळ्यांच्या घरामध्ये असते. फक्त तुम्हाला 1 चमचा मेथी घ्यायची आहे. आणि हो मित्रांनो, मेथीमध्ये निकोटिक ॲसिड, आयर्न, प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, जे आपल्या केसांची ग्रोथ वाढवतं, केस गळणं थांबवतं, केसांच्या मुळांना मजबूत करतं आणि आपल्या केसांचे जे फॉलिकल्स असतात त्यांना डीपली जाऊन ॲक्टिवेट करतं. इतकंच नाही तर ज्या लोकांना टक्कल पडायला सुरुवात झाली आहे ना, त्यांच्या देखील केसांची नवीन वाढ होण्यासाठी मेथीदाणा खूप जास्त प्रमाणात हेल्प करत असतो. चला तर मग आता आपण पाहूयात की ही रेमेडी नक्की कशा प्रकारे बनवायची आणि कशा प्रकारे वापर करायची. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. टोनर तयार करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे जे कोणतं भांडं असेल ते भांडं घ्या आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मेथीदाणा टाका. आता मेथीदाणा टाकल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये साधारणतः अर्धा ते 1 ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे. बघा, मी सध्या फक्त एकाच वेळेच्या वापरासाठी टोनर बनवणार आहे, त्यामुळे मी इथं साधारणतः अर्धा ते पाऊण ग्लास एवढंच पाणी घालणार आहे. जर तुम्हाला आठवडाभरासाठी जर टोनर बनवायचं असेल ना, तर तुम्ही याच्यामध्ये मेथीचं आणि पाण्याचं प्रमाण नक्कीच वाढवू शकता. आता पाणी आणि मेथीदाणा एकत्र केल्याच्या नंतर याला आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, गॅसवरती ठेवल्यानंतर स्टार्टिंगला फ्लेम थोडीशी हाय ठेवा आणि जसं जसं तुमचा मेथीदाणा उकळायला लागेल, म्हणजे जशी बॉईल यायला लागेल, तेव्हा तुमच्या गॅसची फ्लेम अगदी लो करून ठेवा, जेणेकरून काय होईल, कमी आचेवरती मेथी उकळली जाईल आणि तिचे सगळे पोषक घटक पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे उतरतील.
हळूहळू तुम्हाला दिसेल की पाण्याचा रंग डार्क पिवळा होतोय आणि हाच तो पॉवरफुल आणि मॅजिकल असं आपलं मेथीचं टोनर बनून रेडी होईल. बघा, 5 ते 7 मिनिटांनंतर मेथी अगदी मऊ होते आणि हातांनी देखील तुटू शकते. म्हणजे असं समजायचं की तुमचं जे काही टोनर आहे ते आता इथं रेडी झालंय. आणि त्यानंतर मग आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आणि आपलं जे काही टोनर आहे ते थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं. इथं तुम्ही पाण्याचा रंग बघू शकता किती डार्क आलाय आणि याचाच अर्थ की मेथीमधील सगळं काही ताकद, सगळे न्यूट्रिएंट्स या पाण्यामध्ये उतरलेले आहेत. जर तुम्हाला याला आणखी जास्त पॉवरफुल बनवायचं असेल ना तर एक ग्लास किंवा मग काही स्मॅशर वगैरे घ्या आणि त्यांनी मेथीदाणांना व्यवस्थित असा स्मॅश करून घ्या. मी इथं तसं करणार नाहीये, तर तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट काय करा, तुमचं जे काही टोनर आहे ते एका बाउलमध्ये गाळून घ्या आणि गाळल्याच्या नंतर तुम्ही इथं बघू शकता किती छान असं टोनर आपलं रेडी झाले. आणि लक्षात ठेवा, शिल्लक राहिलेला मेथीदाणा फेकून वगैरे अजिबात देऊ नका, त्याचा हेअर पॅक आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. आता बघा, हे जे टोनर आहे ते तुम्ही आठवडाभरासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि जरी तुमच्याकडे फ्रीज वगैरे नसेल ना तर तुम्ही ते फ्रेश बनवून देखील नक्कीच वापरू शकता. इथं तुम्हाला टोनरचा कलर पाहूनच समजलं असेल की हे किती जास्त प्रमाणात इफेक्टिव्ह असेल. मित्रांनो, आता याची ताकद आणखी जास्त वाढवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडंसं नारळाचं तेल किंवा मग बदामाचं तेल किंवा मग कॅस्टर ऑइल, कुठलंही तेल तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं. आणि त्यानंतर आता हे टोनर केसांवरती अप्लाय करण्यासाठी अगदी 100% रेडी झालेलं आहे. ऑइल केल्यानंतर हे जे टोनर आहे ना ते एकदम कंप्लीट झाले, पॉवरफुल झाले आणि तुमच्या केसांसाठी अतिशय गुणकारी असं झालेलं आहे. बघा, आपलं टोनर वापरण्याची पद्धत देखील खूप जास्त सोपी आहे. लक्षात ठेवा, गरम गरम टोनर केसांवरती अजिबात लावू नका, नाहीतर मग तुमचे केस अगदी रफ होतील आणि ड्राय होतील. अगोदर टोनर व्यवस्थित थंड होऊ द्या आणि त्यानंतर मग तुम्ही ते तुमच्या केसांवरती अप्लाय करू शकता. आता आपण बघूया की हे टोनर कशा प्रकारे केसांवरती अप्लाय करायचं. जर तुमच्याकडे एखादं कॉटन असेल किंवा मग एखादं जर ड्रॉपर असेल ना तर त्याने तुम्ही अप्लाय करा आणि जर काहीच नसेल तर हाताच्या बोटांच्या साह्याने छोटे छोटे सेक्शन करून केसांच्या अगदी मुळांपर्यंत टोनर लावून घ्या. त्यानंतर तुमच्या केसांच्या लेंथवरती देखील अप्लाय करा आणि 5 ते 7 मिनिटांसाठी अगदी हलक्या हाताने तुम्ही तुमच्या केसांवरती मसाज करून घ्या. मसाज केल्यानं काय होईल, मेथीचे जे काही सगळं पोषण आहे ना ते तुमच्या केसांच्या मुळांना भेटेल आणि खूप जास्त चांगले रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. बघा, किमान 1 तास हे जे टोनर आहे ना ते तुम्ही केसांवरती असंच ठेवा आणि जरी तुम्ही रात्री लावलं आणि दुसऱ्या दिवशी जरी हेअर वॉश केला ना तरी काहीच प्रॉब्लेम नाहीये, तुमच्या केसांवरती दुसरा कोणताही साईड इफेक्ट वगैरे होणार नाही.
लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही हेअर वॉश कराल ना तेव्हा अगदी माइल्ड आणि सल्फेट फ्री शॅम्पूने केस धुवा, जेणेकरून काय होईल, मेथीचे सगळे गुणधर्म तुमच्या केसांना मिळतील आणि तुमच्या केस गळणं थांबेल, सोबतच लांब आणि घनदाट होण्यासाठी खूप जास्त हेल्प होईल. बघा, या टोनरने तुमच्या केसांच्या सगळ्या समस्या हळूहळू दूर होतील, केसांची वाढ झपाट्याने होईल आणि फक्त 2 ते 3 आठवड्यांमध्येच तुमचे केस अगदी वाढायला देखील सुरुवात होईल. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करीन. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेमेडीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि तुमच्या केसांची देखील नक्कीच काळजी घ्या. Bye bye.